ज्या ज्या शेतकऱ्यांनी ह्या पावसाळ्यामध्ये कांदा पिकाची लागवड केलेली आहे त्या प्रत्येक शेतकऱ्याला पावसाळी कांदा पिकाला पहिली महत्त्वाची फवारणी तीही अगदी स्वस्तात आणि मस्तात तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. अशी माहिती तुम्हाला कुणीही देणार नाही. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सबंध महाराष्ट्र राज्यामधील पश्चिम महाराष्ट्र, सोलापूर, संगमनेर, अकोले, नाशिकचा संपूर्ण पट्टा तसेच पुण्याचा काही पट्टा यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याने थोडेफार का होईना पावसाळी कांदे केलेले आहेत. काही ठिकाणी लागवड चालू आहे, काही ठिकाणी कांद्याची पेरणी केलेली आहे, तर काही ठिकाणी अजून कांदा लागवडीचं नियोजन चालू आहे आणि काही ठिकाणी कांदा हा दहा पंधरा दिवसांच्या दरम्यान गेलेला आहे. पण अशातच झालंय काय, वातावरणामधील होणारा बदल, पाऊस परिस्थिती, रिपरिप पाऊस असेल, ढगाळ वातावरण असेल, यामध्ये मुख्य मागच्या वर्षी आणि त्याच्याही मागच्या वर्षी आला होता तर तो म्हणजे पीळ रोग, मर, कूज, त्याचबरोबर जीवाणूजन्य आणि बुरशीजन्य रोग याला आमंत्रण मिळतंय. यामुळं कांदा पीक नाजूक अवस्थेत झालेलं आहे. म्हणूनच तुमच्या समोर मी घेऊन आलेलो आहे पावसाळी कांदा पिकाला पहिली महत्त्वाची फवारणी. ही आपण लागवडपासून दहा दिवसापासून तर तीस दिवसापर्यंत करू शकतो. ही एकच फवारणी आपण दोन वेळा करू शकतो, कारण ही अतिशय कमी खर्चातली फवारणी. मग ही फवारणी करतेवेळी कशा पद्धतीने नियोजन करायचं आहे, तर सुरुवातीला आपल्याला एखादं बुरशीनाशक हे घेणं गरजेचं आहे. हे घेतेवेळी मर, कूज ह्या रोगावर नियंत्रण मिळेल, जीवाणूजन्य विषाणूजन्य रोगावर मिळेल, बुरशीजन्य रोगावर नियंत्रण मिळेल. याच्यासाठी आपल्याला थायफोनेट मिथाईल म्हणजेच रोको ही पावडर घ्यायची आहे प्रतिपंपासाठी तीस ग्रॅम. तर यामध्ये अजून एक आपल्याला घ्यायचं, काय घ्यायचं माहिती आहे का, पातींचा फुटवा, पात दाबली गेलेली पाहिजे आणि एकंदरीत अनावश्यक वाढ थांबली पाहिजे. मग नत्रयुक्त ग्रेडचा वापर न करता फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त ग्रेड, खत नाही घ्यायचं तर आपल्याला घ्यायचं पोटॅशियम सॉल्ट ऑफ फॉस्फरस म्हणजेच स्पेरोलिन प्रतिपंपासाठी पन्नास ग्रॅम याप्रमाणे. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो. आता काही शेतकरी म्हणतील की आम्हाला यामध्ये एखादं टॉनिक घ्यायचं, एखादं कीटकनाशक घ्यायचं, गरज नाही, अनावश्यक खर्च करू नका. पावसाळी कांद्याचं भरघोस उत्पादन मिळवायचंय, मी सांगतोय तुम्हाला ही दोनच औषधं घ्यायची आहेत, रोको आणि स्पेरोलिन हे दोनच घ्या. पण काही शेतकरी म्हणतील की आम्हाला यामध्ये टॉनिक घ्यायचे तर टॉनिक का घ्यायचंय किंवा टॉनिक का नाही घ्यायचं? शक्यतो टॉनिक घ्यायचंच नाही. का माहिती का? अनावश्यक वाढ होऊ शकते, तुम्हाला ग्रीनरी दिसू शकते, पण पाऊस झाला, पीळ आला तर काय करणार? म्हणून टॉनिक घ्यायचं नाही. आणि यामध्ये आपल्याला एखादं कीटकनाशक घ्यायचंय, गरज तर नाहीच, पण गरज असेल तर, तुमच्याकडे पैसे जास्त झाले असेल तर कीटकनाशक घ्या. आणि कीटकनाशक एखाद्या शेतकऱ्याला घ्यायचं असेल त्याचं कारणही सांगतो मी का घ्यावं. तर सोयाबीनची परिस्थिती, चालू परिस्थिती पाहतोय आपण, खळीच्या खळी बसलेली आहेत, हुमणीने अटॅक केलेला आहे, प्लॉट बसलेला आहे. मग याच्यासाठी प्लस लाल मुंग्यासाठी आपल्याला काय घ्यायचं, आली का प्रतिपंपासाठी वीस मिली याप्रमाणे घ्या, ही फवारणी करा, जेणेकरून वरून खाली उतरण जमिनीमध्ये आहे, हुमणीवर नियंत्रण मिळेल, लाल मुंग्यांवर शंभर टक्के नियंत्रण मिळेल. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, अजून देखील वेळ गेलेली नाहीये. मी तुम्हाला सांगतोय की पावसाळ्यामधील लाल कांदा पिकाला पहिली फवारणी ही दहा दिवसापासून तर तीस दिवसापर्यंत हीच दोन वेळा आपल्याला करू शकतोय. लक्षात घ्या, जर पीळ रोग आला, प्लॉट बसला तर रोटर मारावा लागतोय, मर रोग झाली तरी रोटर मारावा लागतोय, कारण पातळ प्लॉट होतोय. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये ज्या पातींची संख्या वाढवायची, पात दाबायची असल्यास स्पेरोलिन घ्यायचं, पोटॅशियम सॉल्ट ऑफ फॉस्फरस. त्याचबरोबर जर तुमची अनावश्यक वाढ झाली तर ती टॉनिकने होणार आहे. गरज नसतानाही जर तुम्ही टॉनिकचा वापर करत असाल तर काही उपयोग होणार नाही. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, कांदा पिकाला योग्य ते नियोजन, कमी खर्चातल्या फवारण्या या करणंच गरजेचं आहे, तरच शेतकऱ्याला चार पैसे पदरात पडतात. कारण पावसाळ्यामध्ये एकदा जर पाऊस चालू झाला तर पीळ रोगाला जास्त आमंत्रण होतं. त्यामुळं मी वारंवार तुम्हाला सांगतोय, स्वस्तात मस्त फवारणी तुमच्या समोर घेऊन आलोय. दोनच औषध तुम्हाला सांगतोय, रोको आणि स्पेरोलिन. आता ही औषधं मी तुम्हाला जी काय सांगतोय ती महाराष्ट्र राज्यामध्ये कुठल्याही कृषी सेवा दुकानामध्ये तुम्हाला मिळणार आहे. ही व्हिडिओ तुम्ही तुमच्या दुकानदारांना दाखवू शकता. सेम घटक असणारं हीच खतं औषधं घेऊ शकता. एखादं अल्टीपल्टी असेल, बदली असेल, पण मी जे सांगतोय हीच उपलब्ध करा, हीच घ्या, याचीच फवारणी नक्की करायला विसरू नका. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, पावसाळी कांदा पिकाची लागवड केल्यानंतर पुढील नियोजन कसं करावं, तर ही महत्त्वाची पहिली फवारणी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. येणाऱ्या दोन दिवसामध्ये आपण पावसाळी कांदा पिकाला पहिलं महत्त्वाचं खत व्यवस्थापन, दुसरं महत्त्वाचं खत व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं पाहिजे, कमी खर्चात कशा पद्धतीने पावसाळी कांद्याचं भरघोस उत्पादन काढलं पाहिजे, ही माहिती तुमच्या समोर घेऊन येणार आहे. येणाऱ्या काळामध्ये भरपूर काही शेतकऱ्यांनी मागच्या वर्षी मला कमेंट्स केल्या होत्या की तुमच्यामुळे आम्हाला पंचवीस गोणी पन्नास गोणी का होईना वधारच निघालेले आहेत, तुमचं मार्गदर्शन हे योग्य होतं, कारण मी माझ्या स्वतःच्या शेतामध्ये बसून तुमच्यासमोर ही माहिती सांगत होतो प्रॅक्टिकलमध्ये.
येणाऱ्या काळामध्ये आपण शेतकऱ्यांच्या मागणीनुसार, मला शेतकऱ्यांनी फोन केले, मेसेज केले, त्यामुळं मी तुम्हाला ही गोष्ट सांगतोय. येणाऱ्या काळामध्ये आपण सुरुवात करतोय की आपण प्लॉट डेव्हलप करण्याचं काम करणार आहे, म्हणजेच बुकिंग चालू करतोय प्लॉटची. ज्या ज्या शेतकऱ्यांना आपली माहिती आवडते, ज्या ज्या शेतकऱ्यांना कमी खर्चात कांदा पिकाचं भरघोस उत्पादन काढायचं असल्यास त्यांनी काय करायचंय, इंस्टाग्रामवर जाऊन Milind Bhor आपल्या पेजला व्हिजिट द्या, त्यामध्ये मेसेज करा, तुमचं नाव, गाव, संपूर्ण पत्ता, नंबर हा देखील पाठवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून कमी खर्चात तुम्हाला आपण कांदा पिकाचं भरघोस उत्पादन कशा पद्धतीने काढता येईल याचं मार्गदर्शन देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जे जे शेतकरी बांधव नवीन असतील, काही शेतकऱ्यांनी कांदा पिकाची लागवड केली असेल, पेर कांदा असेल, काही शेतकऱ्यांना पहिली फवारणी कोणती करावी समजत नसेल, तर ही स्वस्तात मस्त फवारणी तुमच्यासमोर आज घेऊन आलेलो आहे. आणि ही जर का माहिती आपली आवडली असेल, अजून देखील Milind Bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहता कमेंट्स नक्की करा. महाराष्ट्र राज्यामध्ये नेमकी तुम्ही कुठून आपली व्हिडिओ पाहता, कारण तुम्ही कांद्याची पेरणी केली, कांद्याची लागवड केली, कोणता कांदा पेरलाय, कोणत्या कांद्याची लागवड केली, किती दिवसाचा तुमचा प्लॉट झालाय, ही देखील कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. खाली जे शेअरचं बटन दिसत असेल यावर क्लिक करा. जे मित्र, नातेवाईक, मंडळी, व्हॉट्सअप ग्रुप, शेतीविषयक ग्रुप असतील यांच्यापर्यंत ही व्हिडिओ नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.